किती रुपये भेटून राहिले मग व्ह्यूजचे आपल्याला?
2000चे 80 रुपये.
ते जुळतील.
हा.
ते जुळतील कधी 2000?
2000 व्ह्यूज.
नाही नाही,
आता या फायनलची मॅच टाकली ना, तर त्या मताला किती रुपये?
ज्ञानू बरोबर करते ते. ज्ञानू
झालं का चालू लाईव्ह?
हा, लाईव्ह सुरू झाला.
पटाचं दादा युट्यूब चॅनल आहे तुमचं, नाव सांगून द्या आणि आम्ही बैलाचा एक हे टाकून देऊ.
जवळ जा अंदर.
बेलखेडात कोणकोणते बैल आले ते विचार ना, नाव नाव.
तुम्ही विचारा, मी थोडी विचारतो का?
प्रश्न आम्ही उत्तर देऊ.
हा, विचार, नाव विचार.
विचारा द्यावा लागेल.
नाव सांगा दादा तुमचं.
माझं नाव आहे प्रेमसिंग राजपूत, चांडोळ, बुलढाणा.
बैलाचं नाव?
माझा बैल पलीकडून आहे, लक्ष 50-50.
50-50.
हा यांचा, या भाऊचा बैल आहे.
तुमचं नाव दादा?
याची माहिती आहे.
सुसर. बैलाचं नाव?
माऊली.
माऊली.
माऊली. कुठं असता तुम्ही राहायला?
शिंदी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
हा.
राहायला असता का? बैलाने याच्या अगोदर बक्षीस मारलं?
आता इथे जी गावाला घेता नाही.
जी गावला.
कम मग बक्षीस.
किती हजार मारलं तो पहिलं?
21,000.
21,000. हे बैल सध्या फॉर्म मध्ये आहे. चांगली गोष्ट.
बैलाचा फोटो घ्या.
त्यांच्यासोबत त्यांच्या बैलाचा फोटो घेऊन घे. आता मग मुलाखत घेऊन ते तिकडे बसेल तर.
नाही, हे लाईव्ह चालू आहे.
लाईव्ह चालू आहे.
आणि ए पॉज नको करू.
नाही, पॉज नाही केला काका जाऊ.
मुलाखत घे, मग बैल दाखवा काका.
काका, तुमचं नाव?
प्रेमसिंग राजपूत, चांडोळ.
चांदूर.
तालुका जिल्हा बुलढाणा.
बैलाचं नाव?
बैलाचं नाव आहे लक्ष 50-50 हिंदकेसरी.
हिंदू केसरी.
आणि एक मन्या आहे, मन्याबाई म्हणून.
मन्या बैल.
असे दोन बैल आहेत.
दोन जोडीतच पडतील समजा.
कधी जोडमध्ये आणतो, कधी वेगवेगळा आणतो.
मग याच्या अगोदर आपला हिंद केसरीने याच्या अगोदरचं बक्षीस मारलेलं आहे?
मला आठवत नाही किती नंबर.
भक्कम बक्षीस मारलेलं आहे.
लहान म्हणजे मागच्या वर्षी क गटाचं इथलं ना, नाव आपणच नाही.
हो.
लक्षात.
मग आता जोडी सोडायचा विचार किती वाजता आहे?
जोडी सोडू 3-3:30च्या दरम्यान.
3-3:30च्या दरम्यान. ठीक आहे.
आणि आज याला जोड कोण आहे लक्षाला?
लक्षाला जोडचा अजून काही मेळ नाही आहे, पण जर नाही झाला घरचा घरचा साधा.
घरचा साज.
याच्या अगोदर बक्षीस मारलं, कोणा कोणासोबत पडला तो?
आता त्याला लय लय जणासोबत पळाला तो. मैदानात पळाला तो. सातारा, सांगली इकडचे नंबर मारले, पुसेगाव हिंदकेसरी तो, पेडगावचा नंबर घेतलेला, सासूरचा नंबर घेतला पुन्हा इतके नंबर.
हिंद केसरी म्हटल्यावर काही विशेष नाही राहिला.
आणि सगळं मग यूट्यूब त्याचं हे केलं तुम्ही की याला आहे ना तो आपल्या त्याचं ईमेल ID आहे. लक्ष 50
इंस्टावर.
लक्ष 50-50.
लक्ष 50-50, तुम्हाला पूर्ण डिटेल माहिती मिळून जाईल त्याची.
आता दिवसभराचं नियोजन कसं आहे मग?
आता दिवसभरात सध्या तर आराम आहे आता. तर आज 4, 3, 3:30च्या नंतर पळू, ते पण पळू.
हा हा आणि चारा पाणी
तुमच्या
नाही, तोपर्यंत काही नाही. जो थोडंफार नाहीच्या बरोबर द्यावं लागतं. थोडं जास्त झालं तर आपल्या पोटात थोडं शिल्लक झालं तर थोडं आपण पळता येईल. असं का पैलवान सारखं काम त्यांचं, त्यांना हे डायटिंग द्यावंच लागतं तेव्हा जमतं.
तिकडच्या साईडला.
त्या बाजूला आहे, त्याचे फोटो घ्या लक्ष.
त्याच्यावर सध्या गट बी लिहिला आहे, चला.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
मोबाईलमध्ये एक मिनिट सर्च करून दे. एक मिनिट.
असं विचारायला लागतं मला. हो, त्याच्या दूध जवळ नको. हिंद केसरी आहे. हा म्हणे. हा हा वाला हो ना, लक्ष आहे. लायना लक्ष आहे ना. चला दुसऱ्या इकडे चला, कुकडं चालता जुनेद दा?
जेवण घरी.
जायलाच पाहिजे तुम्हाला. चला ना नंतर दुसऱ्या इकडे.
घरी काय म्हणते आमचा असा डक्कर मारते, चक्कर मारते, नंबर डायरेक्ट.
हा, त्याचा आवाज जरा मी माझ्या हिशोबाने घेतला ते. त्या आणि घ्यायला लागलं गच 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 गच. गेले काय रे हा? नाही नाही, गाडी मारली गाडी ड्रेस नाही मारला.
फोन लावतो.
जुनेद दा यायचं या बैला जोडे.
मी घरी चाललो, सांग बरं.
चाबी दे ना मग. हा, तू सांग काय थांब ना दादा.
घे ना, घे ना, घे ना इथं.
आणतो ना, तुमचं घालतो ना. दादा, बैलाचे मालक तुम्हीच आहे का? जेवण करताय का? पण बैला दाखवून देतो. ते जेवण करू राहिला ना रे दादा.